हरिओम नमस्कार, मी रुपाली rupaliFashion तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता गुढीची खूप सुंदर अशी साडी मी इथे शिवलेली आहे. तर चला तर आपण याचं कटिंग वगैरे बघूया.
तर आज मी इथे दाखवणार आहे तुम्हाला गुढीची साडी कशा पद्धतीने बनवायची आणि ते पण एक मीटरमध्ये ब्लाऊज पिसामध्येच दाखवणार आहे. आपल्याला इथे साडी वगैरे काही फाडायची नाही आहे. इथे बघू शकता, इथे मी घेतलेला आहे ब्लाऊज पीस आणि हा आपला ब्लाऊज पीस जो आहे तो मी तुम्हाला दाखवते. एक मीटरमध्ये आपल्याला ही साडी शिवून घ्यायची आहे आणि खूप सुंदर आणि छान साडी बनते बिना अस्तरची. तुम्हाला अस्तर हवा असेल तर तुम्ही करू शकता. इथे शं शंभर सेंटीमीटर मी इथे कपडा घेतलेला आहे. हा कपड्याची लेंथ शंभर सेंटीमीटर आहे. मी इथे घडी घातलेली आहे, बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण जशी ब्लाऊज पिसाची घडी घालतो त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज पिसाची घडी घालून घ्यायची आहे. ही घडी घालता वेळेस व्यवस्थित घडी घालून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मी तुम्हाला सांगते. इथे एक लेस लागणार आहे, ती मी लेस घेतलेली आहे. तुम्हाला कुठली हवी आहे ती लेस घेऊ शकता. त्यानंतर इथे जी काठी अडकवायची पिशवी बनणार आहे छोटीशी चौकोनमध्ये बॉक्स बनवायचा आहे आपल्याला, ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी लागणारे मी काय केलेलं आहे इथे दाखवते. इथे पाच इंच आणि इथे साडेसहा इंच, हे दोन्ही पण कट जे आहेत चौकोन ते सेमच आहे. हा एवढा लागल का नाही माहीत नाही, कारण इथे जे आपल्या प्लेटा होणार आहेत गुढीच्या त्यासाठी काय होणार आहे आपल्याला किती इंच लागते बघून आपण एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ते नंतर आपण टिचिंग केल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, ही पूर्ण जी लेंथ आहे त्याची मापून घ्यायची आहे. तर ही भरत आहे माझी साडीची लेंथ साडे त्रेचाळीस ते चव्वेचाळीस भरत आहे, जरा कमी. तर मी इथे घेणार आहे सतरा इंच कट करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता मी ले रेष मारलेली आहे. स्टेप बाय स्टेपमध्ये अशी रेष मारून घ्या आणि एक लेंथमध्ये रेष मारून आपल्याला काय करायचं आहे, कटिंग करून घ्यायचं आहे. तर माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटते ही साडी. अगदी एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि कमी कपड्यामध्ये. तर ही डबल रे आपला कपडा आहे त्याच्यामुळं हे लक्षात तुमच्या आलंच असेल.
हा आपला वरती येणार आहे, तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने वरती, म्हणजे हे दोन्ही जॉईंट होणार आहेत आपले पीस. तर आपल्याला आधीकरती काय करायचं आहे माहिती आहे का, अशा पद्धतीने आपल्याला सॉरी ही धडी आपली खाली येणार आणि अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, एक साईडला फोल्ड करायचं आहे असं, ह्या साईडतून पण, ह्या साईडतून पण आणि ह्या पण साईडतून आपल्याला चारी फोल्ड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती ही जी लेस आहे ती लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. मी आता तुम्हाला दाखवते टीचिंग करून. तर इथे बघू शकता मी कशा पद्धतीने लेस लावलेली आहे. मगाशी तुम्हाला मी सांगितलं होतं अशा पद्धतीने आपल्याला कपडा आधीवरती फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर काय करायचं आहे, अशा पद्धतीने लेस लावून घ्यायचे. मी चारही बाजूसनी लेस लावून घेतलेले आहे. ह्यावर लेंथ जास्त आहे त्या भागाला पण आणि सतरा इंच आपण घेतलेला आहे त्या भागाला पण. इथे बघू शकता खूप सुंदर आणि छान पद्धतीने लावून घेतलेले आहे. तर मी आता तुम्हाला दाखवत आहे हा पीस जो आपला खालचा भाग जो आहे तो काय करायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने हातरून घ्यायचा आहे. हातरून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही जे वरची लेंथ आहे तर हे आपल्याला काय करायचे आहे, ह्याला टिच करून घ्यायचे आहे. सेम टू सेममध्ये हे भाग कमी जास्त नाही आहे, जसा आहे तशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंचानं शिलाई घालत जायचं आहे. इथं तुम्ही पिनांचा पण वापर करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही हलत असेल तर कपडा. तर मी इथे आता ही लेंथ लावून घेत आहे. ही जशी लेंथ मी इथे लावत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण लावून घ्यायची आहे. थोडीशी इथे ही सोडायची आहे पट्टी, जेणेकरून काय होणार आहे आपल्याला ही लेंथ अशी भेटणार आहे ज्यानंतर आपण हे केल्यानंतर. तर इथे बघू शकता मी काय करणार आहे, आता इथून स्टार्टअप करणार आहे. थोडीशी कळी टाकायला लागली तर आपण थोडीशी कळी टाकायची वरच्या भागाची, काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघू शकता मी काय केलेलं आहे, हे दोन लेंथ जी होती वरची लेंथ इकडे जोडलेली आहे, ह्या बघू शकता धड्या आपल्या एकसारख्या लाईनमध्ये आलेल्या आहेत. ह्याच्यावरती ही खालची बाजू ही वरची बाजू. तर इथे मी तुम्हाला सांगितलं होतं हे जॉईन करायचं, त्याच पद्धतीने मी जॉईन केलेलं आहे. इथे बघू शकता थोडीशी इथे एक्स्ट्रा झाले होते तर कळी घ्यायची आहे आपल्याला, कारण जेणेकरून ही जी लेंथ आहे आपली लेस लावलेली ती दिसली पाहिजे आणि छान दिसते त्यासाठी. तर मी आता तुम्हाला दाखवते आपल्याला काय करायचं आहे. इथून इथून आपल्याला साडेपाच साडेपाचवरती मार्जिन करून घ्यायचं आहे प्लेटांसाठी. तर मी इथे तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने.
आपल्या ज्या निऱ्या आहेत गुढीच्या त्या होणार तयार. तर इथे बघू शकता थोडंसं हे जास्त झालेलं आहे, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे इथे ही जी प्लेट आपली आहे तर आपल्याला काय करायचं आहे, स्टेप बाय स्टेपमध्ये ह्याच्यावरती अशी ठेवायची आहे, दोन्ही धरून ठेवायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. तर तुम्ही ते इस्त्रीचा पण वापर करू शकता. त्यानंतर ही पाच साडेपाच इंच मी घेतलेले आहे ती ह्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता. काय होतं की थोडी साडी फुगते काटापदरमध्ये असल्यामुळे. घडी घालता वेळेस एकदम व्यवस्थित घालण्याचा प्रयत्न करा, कारण काय होणार आहे आपले थोडेसे साडी जर फुगत असेल तर असा प्रॉब्लेम येऊ शकतो. मी इथं आता इस्त्री नाही दाखवत तुम्हाला. त्यानंतर ही जी बाजू आहे आपली तर इथे आपल्याला काय करायचं आहे, पिन लावायची आहे. तर ह्या आपल्याला समान व्हायला पाहिजे इथे, तर त्यासाठी मी ही थोडीशी पट्टी इथे घेत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या ह्या ही छोटीशी निरी पडलेली आहे शेवटीची जी आहे, पण लेंथ आपली काय करायची आहे, ही जी लेंथ आहे ती सेमच ठेवायची आहे, अजिबात ह्यात चेंज करायचा नाही आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, इथे पिनाचा वापर करून घ्यायचा आहे जेणेकरून हलू नये, यासाठी पिन खालून पूर्ण लावून घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यावरती इस्त्री पण फिरवू शकता, खूप सुंदर आणि छान साडी दिसते ही.
छोट्या छोट्या निऱ्या होतात पण तरी पण छान वाटतात त्या. तर इथे मी हातानेच प्रेस करत आहे जेणेकरून तुम्हाला समजायसाठी. त्यानंतर इथे तुम्हाला मी दाखवते इथे किती इंच भरत आहे. तर ही लेंथ आहे तीन ते साडेतीन इंचाची, तर आपल्याला इथे साडेचार इंचाचा हा मगाचा मी जो तुम्हाला चौकोन दाखवला होता तो लावून घ्यायचा आहे आपल्याला. तर तो लावता वेळेस असा लावायचा इकडे, हे आधी करते आपल्याला शिवून घ्यायचं आहे ह्या ज्या प्लेटा इथं टाकल्यात आपण त्या. आणि त्यानंतर ह्यो इकडे अर्धा इंच तिकडे अर्धा इंच सोडून अशा पद्धतीने हा बॉक्स लावून घ्यायचा आहे. तर ही बाजू जी आहे, तर मगाशी काय झालं, मी हे थोडंसं तुम्हाला इकडल्या साईडला दाखवलं होतं, तर तशा पद्धतीने इकडची खालची बाजू जी आहे आपली प्लेटांची त्या साईडला आपल्याला काय करायचं आहे, ही जी बाजू आहे आपली ते आपल्याला काय करायचे आहे तर इथे शिलाई काम करायचे, इकडे आणि तिकडे अर्धा अर्धा इंच शिलाई काम सोडून शनी. त्यानंतर हा जो पार्ट आहे आपला तोच मगाचा चौकोन भाग, तो आपल्याला काय करायचा आहे अशा पद्धतीने हे काय करायचं आहे पलटायचं आहे. पलटल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही पिन जी आहे ती काढून घ्यायची आहे. मी मगाशी प्लेटांना लावली होती ती ती साईडला ठेवत आहे मी इथं. आणि त्यानंतर इथे जे मी ह्या नॉड्स आहेत त्या बनवलेल्या आहेत, ह्या आपल्या जशा ब्लाऊजला बनवतो त्याच पद्धतीने आहे, छोटे छोटे कोन बनवून घेतलेत मी आणि ह्या पद्धतीने बघू शकता नॉड्स आपले तयार आहेत. त्या नॉड्स तयार असल्यानंतर आपल्याला त्या नॉड्स काय करायचे आहे, ह्या कोण्यावरती आपल्याला काय करायचं आहेत, ह्या कोण्यावरती शिवून घ्यायचे आहेत. इथे अशा आतमध्ये टाका आणि ह्या कोण्यावरती इथे इथे ह्या कोण्यावरती हे, आणि ही जी बाजू आहे आपली वरची ते अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे ठेवायचे आहे आणि इकडून इकडे इकडून इकडे इथेपर्यंत शिवायचे आहे. ही इथे आपल्याला ओपन ठेवायची आहे. तर ही काटे अडकण्यासाठी पिशवी छोटी तयार होत आहे इथे चौकोनी टाईपमध्ये. तर मी इथे तुम्हाला आता दाखवत आहे कशा पद्धतीने होते.
बघू शकता इथे पूर्ण आपली साडी तयार झालेली आहे आणि इथे ह्या साईडला मी लेस शिलाई मारायला सांगितली होती, तशीच ह्या पद्धतीने इथे शिलाई घालून घ्यायची आहे. हा चौकोनी इथे एका साईडला ओपन ठेवायचं आणि हे आपल्याला काय करायचं आहे अशा पद्धतीने पलटायचं आहे आणि ह्या नॉट्स ज्या आहेत अशा येणार आपल्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान अशा प्लेटा वगैरे झालेल्या आहेत. प्लेटावरती इस्त्री फिरवून घ्यायची आपल्याला आणि खूप सुंदर आणि छान हिची साडी दिसत आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल.
बघू शकता फायनल लुक साडीचा. आणि इथे आपल्याला काटे अडकवण्यासाठी हे बघू शकता छोटीशी चौकोन, याच्यात आपल्याला अशी काटे अडकू शकतो आपण.